मालेगाव तालुक्यातील कळवाडीसह देवगड, साकूर, चिंचगव्हाण, दापुरे परिसरात काल रात्री 8 वाजेच्या सुमारास ढगफुटीसदृश पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान. कळवाडीसह परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने शेतकरी मोठ्या संकटात सापडल्याने नांदगाव तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार श्री सुहासअण्णा कांदे यांच्या सूचनेनुसार मालेगाव तालुका कृषी अधिकारी श्री भगवान गोरुडे, तहसीलदार श्री तुषार सोनवणे, कळवाडी मंडळाचे सर्कल खोटरे भाऊसाहेब, तलाठी शेट्टे तात्या, कृषी विभागाचे श्री इंगळे साहेब, नुकसानग्रस्त गावातील तलाठी तसेच आमदार सुहासअण्णा कांदे यांचे पुतणे श्री ज्ञानेश्वरभाऊ कांदे स्वतः कळवाडी परिसरातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची भेट घेऊन प्रत्यक्ष नुकसानग्रस्त शेती पिकांची पाहणी करून संबंधित शेत अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे सूचना तहसीलदार श्री सोनवणे साहेब यांनी केल्या. कळवाडी ते देवगड रस्त्यावरील पुलावरून पाणी वाहत असल्याने काही काळ रस्ता बंद झाला होता. त्यानंतर येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात अडचणींना सामोरे जावे लागले. तहसीलदार सोनवणे यांनी सदरील पुलाची पाहणी केली. यावेळी ज्ञानेश्वरभाऊ कांदे यांच्या समवेत शेरूळचे उपसरपंच श्री दिनकर आबा महाले, कळवाडीचे सेवा सोसायटीचे चेअरमन श्री राकेश आहिरे, सरपंच श्री विनोद सोनवणे, ग्रामविकास अधिकारी श्री मोहिते साहेब, सामाजिक कार्यकर्ते श्री भूषण आहिरे, जगदीश देसले, प्रदीप सर, माजी उपसरपंच श्री यशवंत आप्पा देसले, डॉक्टर अनिल देसले, डॉक्टर पिंटू देसले, शिवाजी देसले, संभाजी खवळे, दापुरे येथील शशी भदाने, चिंचगव्हाणचे माजी सरपंच श्री महेंद्र आबा शिसोदे, सरपंच श्री रवींद्र मांडवडे, नुकसानग्रस्त शेतकरी श्री रमेश काशीराम शिसोदे यावेळी उपस्थित होते.
मागील 3 ते 4 दिवसात जे अवकाळी आणि अतिवृष्टीचा पाऊस झाला, कळवाडी मंडळात एकूण 126 mm पावसाची नोंद झालेली आहे. तरी नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय सुहासजी कांदेसाहेब यांनी तसा फोन केला आणि जे काही नुकसान असेल तर त्यांचं प्रत्यक्ष स्पॉटवर जाऊन व्हिजिट करावी अशी सूचना केली. त्या अनुषंगाने आज आम्ही इथं प्रत्यक्ष तलाठी, मंडळाधिकारी, कृषी अधिकारी साहेब, त्यांची टीम, आम्ही सर्व जे काही शासकीय यंत्रणा आहे यांच्यासमवेत आज इथं व्हिजिट केली आणि जे काही नुकसान असेल त्या नुकसानीचे पंचनामे करण्याबाबतचे निर्देश खालील जी क्षेत्रीय स्तरावरील जी काही टीम आहे त्यांना दिलेले आहे.
नुकसान ते 17 तारखेला रात्री 8 वाजेपासून तर 12, 12:30, 1 पर्यंत ढगफुटीसारखं पाण्याचं दृश्य आम्हाला पाहायला मिळालं. तर आम्हाला शासनाने लवकरात लवकर पंचनामे करून आम्हाला लवकरात लवकर कशी मदत देता येईल शेतकऱ्यांना, बळीराजेला. आम्हाला पाण्याने कहर केलं आहे, तुम्ही पाहून घ्यावं. अक्षरशः कपाशी झालं, ऊस झालं, ते झालं, तर अक्षरशः नदी नाले तुंब घालून खूप वाहू लागले. तर आम्हाला शासनाने लवकरात लवकर आम्हाला पंचनामे करून आम्हाला मदत कशी लवकरात लवकर आमच्या शेतकऱ्याला, बळीराजाला जिवंत कसं केलं, आता तो मेला जे आम्हाला गव्हर्नमेंटच्या मार्फत, मंत्र्यांच्या मार्फत, मुख्यमंत्र्यांच्या मार्फत, आमदारांच्या मार्फत आम्हाला कशी मदत मिळेल तशी.